आणि दारू पिणारा असला तर दारू, तंबाखू, सिगरेट जे काय असेल ना तेवढं तिथं नेऊन ठेवायचं. पुण्यानुमोदनला पण तसंच करायचं. पुण्यानुमोदनला पण सगळं तिथं पहिलं नेऊन ठेवायचं, मग अकराला बौद्धाचार्य बोलवायचे विधी करायला. कशासाठी? ते येऊन खाणार आहे का? त्यापेक्षा जे पुण्यानुमोदनला तुम्ही भोजनदान करता तेच सगळ्यात मोठे. आणि तुम्ही जिवंतपणी त्यांना काहीच खायला नाही दिलं आणि छाती ठोकपणे सांगायचं आम्ही लाडूचं जेवण घातलं बरं का आई वडिलांचं पुण्यानुमोदनला. बघा, आणि किती आपल्या लहानाचं मोठं आई वडील करतात, हाताला धरून चालायला सांगतात, बोलायला सांगतात नाही का, हाताला धरून. आणि ते वयस्कर झाले का त्यांच्या हाताला धरायचं आणि वृद्धाश्रमात टाकायचं. आपल्याला महामंगल सुद्धा सांगितलं माता पितु पठ्ठानम, आपण त्याचं पालन केलंच पाहिजे. आई वडिलांनी आपल्या लहानाचं मोठं केलं, मग वडिलांच्या शेवटपर्यंत वडिलांना त्यांना सांभाळणं आपलं कर्तव्य आहे. त्याच्यानंतर आपण पुण्यानुमोदन झाल्यानंतर स्मृती दिन, गब्बमंगल विधीपासून तर शेवटचा विधी आपला स्मृती दिनचा विधी. तेव्हा पण लोक तेच करतात, वर्षभर उपाशी ठेवले बरं का, बाई असेल पुरुष असेल, मग त्याला कपडे लत्ते चपला काय काय दर महिन्याला त्याला जेवायला बोलवणं हे करतात. कोणी सांगितले ते? म्हणून तर म्हटलं ना जिवंतपणीच त्यांना करायचंय, नंतर काहीही करायचं नाही. स्मृती पुण्यानुमोदन झाल्यानंतर फक्त स्मृती दिन करा. तुम्हाला दरवर्षी भोजनदान करायचे तुम्ही दरवर्षी करा, पण बाकीचं काहीही करायचं नाही, हे लक्षात ठेवा कधीही. आता तुम्हाला हे समजा तुम्हाला आधीपासून ही आचारसंहिता माहिती असेल, पण कुणाच्यामुळे आपण करत असू घाबरून केलं पाहिजे, लोक नावं ठेवतील, असंही होतं ना काही काहींचं, लोक नावं ठेवतील म्हणून करतोय. पण आतापासून विरोध करायला शिका. सगळ्या उपासिका झाल्या.